विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे माझ्या adhyatmik ShivPuran या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकतीस नोव्हेंबर, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे मोक्षदा एकादशी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही जगाचं पालन पोषण करणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावरती लक्ष्मी नारायणाची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच या दिवशी सोमवार आल्यामुळे भगवान शिवशंकरांचीही सेवा उपासना करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच इष्ट फळ मिळण्यासाठी एकादशीचे व्रत देखील पाळले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर विष्णूंची विशेष कृपा होत असते. भगवान विष्णूच्या कृपेने व्यक्तीला पृथ्वीवर स्वर्ग स्वर्गासारखे सुख प्राप्त होते, संपत्ती वृद्धी होते, सगळे बिघडलेली कामे, अडकलेली कामे पूर्ण होतात. एकादशी तिथीला विशेष उपाय करण्याचेही आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. या दिवशी उपाय केल्याने पैशासह सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. हे पान आणल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. शत्रुत्रास, पितृदोष हा देखील दूर होईल. असा हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच या झाडाचे एक पान हे आपल्याला घरात आणायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच असते, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कष्ट केले तरीही आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही आणि आपल्याला कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत. आणि आपण जर विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या मनामध्ये एखादी नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल इच्छा असेल, शारीरिक, मानसिक किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा एखादा नवीन घर खरेदी करण्याबद्दल तुमची एखादी इच्छा असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीला सतत त्रास होत असेल, ती व्यक्ती तुमचा शत्रू असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत असेल, तुमचे महत्त्वाचे काम जे आहे तर ते बिघडत असेल, तर असा शत्रू त्रास, पितृदोष करण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेचच हा एक उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ज्या वेळेला सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये त्यावेळेस असतात. त्यावेळेस तर आपण हा उपाय केला तर आपल्याला या उपायाचं खूप पटकन आणि खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. जर नाही तुम्हाला यावेळेस हा उपाय करणे शक्य झालं तर तुम्ही बारा वाजेपर्यंत सुद्धा हा एक उपाय जो आहे तर तो करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितले आहेत जातात की त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि विशेष तिथीवरती या झाडाची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडून येत असतात. कारण या झाडामध्ये दैवी शक्ती असते आणि त्या शक्तीचा आपल्याला खूप चांगला परिणाम जो आहे तर तो बघायला मिळत असतो. अशाच वनस्पतीमध्ये एक वनस्पती आहे ती म्हणजे तुळस. एकादशीच्या दिवशी तुळशीला खूप महत्त्व दिले जाते. तुळस ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानली जाते आणि तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, अत्यंत प्रिय आहे आणि एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं म्हणतात की या घरात तुळशीचे रोप असते तिथं वास्तुदोषाचा प्रभाव हा राहत नाही आणि त्या घरात नेहमी सुख समृद्धीही टिकून राहते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान लागणार आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने ही तोडली जात नाहीत, म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीचा एखादा गळून पडलेला पान असेल तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही आदल्या दिवशी ते पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून ठेवायचं आहे. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, तुळशीला थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, ते स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून काढायचं आहे आणि हळद आणि गुलाबजल पाणी मिक्स करायचं आहे. एक गा काडी घेऊन त्या तुळशीच्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. आता इच्छा लिहिण्यापूर्वी तुम्हाला या तुळशीच्या पानावरती वरच्या साईडने एक छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला एक ते दोन शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. जसं की तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू नष्ट होण्यासाठी असं लिहायचं आहे. जर मुलं ऐकत नसतील तर मुलांची बुद्धी असे लिहा. जर तुम्हाला एखादी नोकरी पाहिजे असेल तर नोकरी मिळवण्यासाठी असं तुम्हाला अगदी थोडक्यात तुमची इच्छा जी आहे तर ती त्या पानावरती लिहा. लिहिल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवर तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यात तांदळावर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला एक तुळशीचे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर या पानावरती आपल्याला दोन अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासमोर ठेवायची आहे. यानंतर या पानाला आपल्याला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी भगवान विष्णूंना तुम्ही ज्या पानावरती तुमची इच्छा लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. देवघरामध्ये अखंड दिवा तुम्हाला चालू ठेवायचा आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी मंगळवार आहे, लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवार आहे. यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे एक रुपयाचं एक नाणं, तुळशीचं पान आणि दोन लवंगा या तीन वस्तू बांधायच्या आहेत. आणि तुळशीपाशी जाऊन तुम्हाला सर्वप्रथम तुळशीला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला या वस्तू आहेत त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेल्या तुळशीच्या एखाद्या झाडाच्या फांदीला तुम्हाला बांधून घ्यायच्या आहेत. दररोज जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण करता, तुळशीची पूजा करता, तेव्हा तुम्ही ही जी इच्छा पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या मोक्षदा एकादशीला जर केला तर मार्गशीर्ष हा महिना संपेपर्यंत तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. माता लक्ष्मी भगवान विष्णू हे तुमच्यावरती प्रसन्न होईल. जेव्हा तुम्ही इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्हाला सोडून द्यायची आहे आणि त्यामध्ये असणाऱ्या सर्व वस्तू ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या मोक्षदा एकादशीला अवश्य करायचा आहे. तसेच तुम्हाला उद्या एकादशीच्या दिवशी आपल्याला कामधेनू गायीची सुद्धा पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे पितळीची गाई असेल, चांदीची गाई असेल तर त्या गाईला स्वच्छ स्नान घालून हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे, अगरबत्ती वाळून घ्यायची आहे आणि यानंतर ही गायीची मूर्ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. उद्या एका एक दिवस रात्र तुम्हाला ही ती मूर्ती तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही मूर्ती पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवल्याने आपल्या घरातील आर्थिक संकट आहे तर ते दूर होतं, उत्पन्न आणि सौभाग्य जे आहे ते वाढत असतं. तसेच सौभाग्य वाढवण्यासाठी, पैशाची भरभरून वाढ होण्यासाठी तुम्हाला एक फक्त मोर मोर पीस घ्यायचा आहे आणि हे मोर पीस तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. जर या दिवशी मोर पीस हे आपण पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवले तर घरातील वास्तुदोष हे दूर होतात आणि सोबतच पैशाच्या समस्या देखील नष्ट होतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, सतत नवरा बायकोची भांडण होत असेल, आई मुलांची होत असेल, घरात सुख शांती समृद्धी टिकत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी सायंकाळी घरामध्ये दोन कापूर आणि दोन लवंगां आहेत तर त्या जाळायच्या आहेत. याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. या धुराने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, नजरबाधा ही दूर होते आणि यामुळे घरातील रोजची होणारी भांडणे जी आहेत तर ती कमी होतात. घरात सुख शांती समृद्धी नांदू लागते. एक सुपारी घ्यायची आहे, चांगली सुपारी घ्यायची आहे. कुठेही किडलेली, तुटलेली, फुटलेली अशी सुपारी घेऊ नका. एक चांगली सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्हाला श्री लिहायचं आहे आणि ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. भगवान श्री हरिविष्णू ही सुपारी तुम्ही भक्तिभावाने अर्पण केल्याने एक वेळा विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे आणि यानंतर मनोभावे तुम्हाला व्यक्त करायचे आहे. तर तुम्ही उद्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर ते दुसऱ्या दिवशी काय करायचे तर ती सुपारी नेहमी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. ही सुपारी तुमच्या पर्समध्ये ठेवल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचे आहेत. तर व्हिडिओ पूर्ण तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की नक्की लिहा. धन्यवाद.